नवनीत राणा यांना जेलमध्ये, कस्टडीमध्ये अत्यंत हीन दर्जाची वागणूक देण्यात आली आहे.
मुंबई पोलिसांना बदनाम करण्याकरता एक व्यापक मोहीम भारतीय जनता पक्षानं हाती घेतली आहे.
खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांनी मातोश्रीसमोर हनुमान चालिसा पठण करण्याचा अट्टहास केला. हाच हट्ट या राणा दाम्पत्याचा चांगलाच अंगलट आलाय. नवनीत राणा सध्या तुरुंगात आहेत. तिथे त्यांची फारच दयनीय स्थिती आहे. कोठडीत असताना पोलिसांनी पाणीही दिलं नाही अशा पद्धतीचे अनेक आरोप करून थेट लोकसभा अध्यक्षांना पत्र लिहिणाऱ्या खासदार नवनीत राणा यांचा एक व्हिडिओ मुंबई पोलीस आयुक्त संजय पांडे यांनी ट्विट केलाय. यामध्ये राणा दाम्पत्य पोलीस ठाण्यात चहा पित असताना दिसत आहेत. दोघांसमोर पाण्याच्या बाटल्या आहेत. हा व्हिडिओ संजय पांडे यांनी शेअर केलाय. त्यासोबत त्यांनी कॅप्शनमध्ये असं म्हटलंय की आम्ही अधिक काही बोलायची गरज आहे का? त्यामुळे राणा यांच्या आरोपामध्ये किती तथ्य आहे असा प्रश्न उपस्थित झालाय. खासदार नवनीत राणा यांनी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांना पत्र लिहून तुरुंगात मिळालेल्या वागणुकीबद्दल गंभीर आरोप केले होते. मला 23 एप्रिल 2022 रोजी खार पोलीस ठाण्यात नेण्यात आले होते. मी संपूर्ण रात्र पोलीस स्टेशनमध्ये काढली. मी पिण्यासाठी पाणी मागितले, पण मला रात्रभर पाणीही दिले नाही. पाणी मागितल्यामुळे मला जातीवाचक शिवीगाळ केली. मी अनुसूचित जातीची आहे, यामुळे मला पाणी पिण्यासारखा मूलभूत हक्कही नाकारण्यात आला. अशा प्रकारचे आरोप नवनीत राणा यांनी मुंबई पोलिसांवर केले होते. मात्र या व्हिडिओमुळे नेमकी सत्य परिस्थिती काय याबाबत सर्वांमध्येच संभ्रम निर्माण झालाय. नवनीत राणा आणि रवी राणा यांची न्यायालयाने याचिका फेटाळली असून त्यांच्या जामीन अर्जावरील सुनावणी 29 एप्रिलला आहे.